आपण चाललो सपना मावशी भाजी आणायला.
वीरा कुठे चालली का?
चाकू आणावं लागत चाकू.
चाकू.
उद्या जायचंय सपना मावशीकडे, तर आहे ना आज चालली मम्मीची तयारी आवरायची.
असं फोडून घ्यायचं, असं फोडून घ्यायचं.
रोप लावून झाले आज, घरच्या घरीच लावले.
कांद्याची ना ते तिकडं चांगले आलेले कांदे.
आता कशाची काय काय नाही तुला? कांद्याची, पालक, मेथी.
थोडी पालक, हे बघ माई मिरच्या बघ, काय काय लावलं बघ ना.
दाखव.
हे बघ इथं आहे ना मिरच्या लावल्या बघ.
याच्यातून चाललं तर जमन ना.
हा याच्यातून चालेल.
जमन नाही, इकडे वल्लय थोडं पुढं.
वल्लाय पुढं बरं का, असं इकडून साईडून
तेव्हा तुम्हाला दाखवते. हे आधीच इथलं काय लावलंय?
मिरच्या आहे त्या.
सगळ्या मिरच्या आहे टोटल,
या सगळ्या मिरच्या लावल्या.
हा हे इथपर्यंत मिरच्या
इथपर्यंत मिरच्या
हा,
आणि एका बाजूने लसूण लावलाय. असं या बाजूने हा लसणाचं पाकळ्या फसवलं.
एका बाजूने लसूण लावेल का? म्हणजे इकून मिरच्या आणि ह्या बाजूने लसूण केलाय मम्मीने.
आणि इथपर्यंत आहे ना, इथपर्यंत लसूण लावलं, इथपर्यंत लसूण लावला.
हा,
मिरच्या पण इथपर्यंत लावल्या, इथपर्यंत.
इथपर्यंत. इथून कोबी वाटतं.
आता इथून कोबी, आता हे कोबीच
हे बाई, हे कोबीचं असे कोबीचे रोप लावले. हे मिरच्याचे एक एक लावा लागतं बाई, सोपं आहे का?
खालच्या बाजूने पपईचं रोप लय भारी होत झालं ते बरोबर. इकडून हे बाई मेथीची भाजी
ही मेथीची भाजी तुला लक्षात नव्हती का मेथीची भाजी?
आहे ना, पण मला वाटलं माझं हा ते नव्हतं लक्षात.
आणि तू तर म्हणली बाजारातून घेऊ. <laughs>
हे बाई इकडं डांगरा भोपळ्याचे यायला लावेले, हे सगळे टोटल यायला लावेले.
हे ना इकडे वेल लावलेले मम्मीने.
आणि इकडं बघ वांगे लावले, इकडं वांगे लावले पण जवळच लावले.
पण मेथीची भाजी मस्त आली.
हो थोडं जवळच
हा, एवढं अंतर सोडून जर तेवढं हे झालं मग आता स्प्रे काय फेकून द्यायची किती
काय झालं
म्हणलं, अंतर झालं का जवळ काय होत त्याला मरू
त्याला? काही ना.
नाही, तोडता नाही ते आज.
छाटता येईल वाटलं.
काय आहे इकडे वांगे आहे का?
वांगे
इळा घ्यायचा, इळ्याने असं करायचं झाड.
हा, त्याला काय ना ते जवळ.
हे वांगे आणि आता याच्यात आहे ना थोडी मेथी फुकणार आहे आम्ही असं.
वीरू
वीरू ए वीरू, हा सपना मावशीकडे जायचंय ना, सपना मावशीकडं भार्गव दादाकडे जायचं आहे ना वीरू, आहे ना, आहे ना वीरू, सपना मावशीकडं भार्गव दादाकडं.
<laughs> वीरू जाणार आहे बाई उद्या मावशीकडं, सपना मावशीकडं, भार्गव दादाकडं. मस्त झाडं पण लय छान छान आले.
मोठे मोठे घ्या, हे इकडे का
आता सगळी सर एवढं काढून टाकी मग काल इथं परत यायची हिच्यात पाहायला.
टाका ना. केलं काय एक येऊ जुडी घेतली तरी बस होईन का
काय ग?
मेथीची भाजी
मेथीची भाजी.
मेथीची भाजी घेतली.
हा किती भारी ग घर.
<laughs>
आता लय बी आणलंय मेथीच,
1 किलो आणलंय मी परत.
आता फार मेथीच मेथी खायची तेवढी खायची, काही विकून टाकायची आहे ना जोड्या बांधून.
हा,
बी करायचं नाही तर
बी
परत बी बियाला धरायची थोडी, परत बी तयार करायचं.
काय ना अहो विकून टाकायची भाव असला तर.
ठेवायची पप्पाच्या दुकानात नेऊन.
हा
दोन काढायचे बरं का आता घरी गेलो थोडं पुढचं आहे ना.
अजून थोडी उपटायची.
हे आहे.
ती बारीक होते.
तशी आता आपण हिला कधी उपाटणार?
उपटो ना, उपटू.
संपून टाकायची.
तिकडं आहे ना हो, तिकडं मोठी मोठी ती घ्या ना मग.
अरे याच्यात दुसरी टाकू ना परत.
हा, त्यांचं म्हणणं आलं दुसरी.
ही काढून टाकू आता. कवळी कवळी घेऊ, जाऊ दे. चांगली.
<laughs> कोणता ग?
तेव्हा हा
ते काय ते
ते
ते किती बारकलं आहे ना, पपईचं रोप उतरलं.
बारकल.
हे एवढं एवढं बारीक आहे.
हा
हा, मग ते नंतर मोठं होतं.
हे का?
हा, पपईचे रोप आहे ते.
हा,
<laughs> इथं गवत म्हणून पाय देऊन चाललंय.
काय बरं तुला माहित नसले असं राहत.
त्याची ताटी करणार मी अशी, बघ माई, अशी लावणार अशी.
हम्म.
इकडं बाहेर नाही ना कशी
आणि हे कशाच आहे का हो? ते एक मोठं आलंय, ते कशाच आहे?
कोणतं? ते डांगराच आहे.
डांगराच आहे का?
डांगर आहे, भोपळे आहे.
हे काय लय बेल उतरले अगं, हे बघ.
उतरले नाही, लावले.
हे काय इकडं पाय.
हा, हे अशी लावली मम्मीने डांगराची वेल.
हा
मला वाटलं गवतच आलेलं आहे काय ते.
हा,
मला वाटलं गवतच आलेलं आहे.
नाही नाही, हे की इकडं बघ. हे ना सगळे असे कडाकडा नाही बघ.
बी बी.
हे बघ इथं हे. सगळे कडा नाही ना.
शिवाय या भाजीला काहीच नाही बरं का.
हे बघ माई.
हम्म.
पाणी सोडून आपण काहीच टाकेलं नाही.
हा
हा ना, नॅचरल भाजी ना उलट.
हा,
हा बाई, खरं
<laughs> खायला टेस्टी लागन बरं का.
वावरात
खायला भारी लागल. झाले का एक जोड दाखव.
आता करा ना आपल्याला संध्याकाळच्याला
संध्याकाळच्याला का करू ना.
थोडीफार.
ते शेंडे शेंडे खुडून घ्या, त्या परत फुटत.
मग ती ना लहान असते ना, लहान असते ना याची पेक्षा ती
हा नाही, आता ही आहे ना अशीच खुडायची, ती बरोबर शेंडा फुटतो.
तर पालक उपटायची.
फुटायची नाही रे, फुटायची फक्त.
ना.
हे बघ.
हा.
दिसले चार चार पानं धरले ना, ती परत फुटत आहे.
परत फुटत ही.
पोरगी खाईन का पण तुमची?
हा
<laughs> सपू नाही खाऊ शकत पालक.
तुमची पोरगी खाईन का? हा ना, इकडे चला, बस झाली.
मी परपंच लावीन.
खाईन घरची म्हणा बाई, बिगर औषधाची.
<laughs> तुम्ही केव्हा खावा पालक आणि हे खाईन बाई, मेथी खाईन. त्याच्यानंतर हे कांद्याची पातं
चला आणा ना,
धर.
खाईन. कांद्याची भारी लागते.
बस झाली असं वाटतंय ना.
हा बस
दोघं
कांद्याची इथूनच घ्या ना.
बस बस बस
काय खायची?
ऐका ना.
बस झाली ना का रे?
बस. हा बस.
बस झाली ना एक जोडी.
परत कीड एक येऊ शकत सुद्धा कीड नाही का हो?
हा बस.
बाजारात येते ना विकायला.
लय फ्रेश आहे ना. हा, किती फ्रेश आहे खरंच, मस्त.
हा, बाजारात विकायला येते ना, किती कीड राहते हिला, एक भोक्स सुद्धा नाही.
चल.
ते पानं किती किडे खायला त्या बाजारातले.
काय असं घरचं भाजीपाला
कांद्याची पातीतूनच घ्या ना मग.
तिकडून चाल ना आता, वल्ल्यात जाते का
नाही, तिकडे मोठे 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 मोठे.
तिकडे जायचं का?
तिकडं? नाही तर आपल्या घराच्या पलीकडून वाफ आहे एक मोठा.
हा गेले. हा का ग बाई, घरचं असले पाय भरत काय वाया जात का?
हा हा.
मुठभर काय ना माणूस हेच करतो.
<laughs>
आता आपल्याला काय भाजी नसतं तर आपण गिरण नेऊ शकतो ताजं ताजं
इथून हम्म.
मी आणले ना गवार आणली, परत भेंडी परत आणली, सगळं आणले.
सगळं करू आपण.
ताजा ताजा भाजीपाला खाता येतो.
हा, हे काय म्हणा फेकले होते का खाली
आता तिकडे जाऊन तोडायची.
हा. डायरेक्ट का खाली. अरे हे काढले असते ना भाजी अंदाज करून. तिथं जा बाजू. तिला काय माझी वाट राहिली पाहिजे. मला अशी कर, अशी करते.
मग तिला लय मजा वाटते फिरायला.
कशी करते मम्माला दाखव. आजी कशी करते हा?
किती मस्त दिसती भाजी ना, फ्रेश एकदम.
हा?
आता इथून कांद्याची पात.
तिला ना एक एक पात घेतली रे तोडून.
<laughs> काय म्हणायचं?
एक एक पातीचा ठोंब तोडलाय म्हणा तुझ्यासाठी.
<laughs> ती ऐका ना व्हिडिओ. एक एक ती दाजी म्हणते तुझ्यासाठी एक एक पातीचा कोंब <laughs> कोंब तोडला.
त्यासाठी थोम थोम.
थोम.
कोण कोण कोण.
मी कोंब ऐकला.
किती भारी भाजी आहे ग घरची खरंच किती
हा ना, आपल्याला करा ना मग आज.
करायची.
आपल्याला करा म्हणजे मग ते तिकडं नाही ते काही तोडीतच बसायची.
हा,
हा, हे तोडायला काही लगेच अशी लय होत नाही. खालून तोडा बरं तुम्ही, लय वर नका तू शेंडी.
हे तर मला विरा तोडला ग.
कांद्याचा वास लय जबर येतो बाई.
हा ऐ तसं नाही करा. शी शी थोडं हात चुकत आहे.
हात चिकट होईन वीरा. वीरू इकडे बघ ना.
पप्पाच बरोबर तोडतो, आपल्याला नाही जमत. जमायला जमत पण एका हाताने नाही होत.
हा दे मग तिला, वाटलंच नाही का. हे बा आता मम्मी तोडून राहिली. आता वीराला मी घेतलं.
विरूला आता माईने घेतलं आणि भाजी उद्या आणि जा ना
अगं बाई, हे काय? हे जब मावशीला चालवलं.
तुम्ही एक मुठ मी एक मुठ तोडून घेऊ.
हा आता
मग यो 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 हे म्हणजे गुणाची पोलगी ग.
सगळे मोठेलच होईल.
दे ग,
शेजवार बसले, शेजवार काढायचं त्याला काय.
दे ग. चाल, चालूच नव्हतं का?
नाही का?
आता चालू आहे.
म्हणजे वांगे पण किती भारी आहे, असं बघूनच खावं वाटत. तुला पाहिजे किती ते तुमच्या ताईने किती वांगे दिले बरं याचे.
एका इकडे वर आहे.
कुठे ठेवले हो?
एका इकडे.
हे बघ एकदम सुंदर वांगे बाई.
आणि काय आता लगेच आम्ही भरतला पण केला.
आता आपल्याला पण होतील नाही का ग? हे
मम्मीला इतके आवडले ना, मम्मी म्हणते पाहूनच मला म्हणजे असे वांगे मनात भरले.
हा ना वांगे लय छान वांगे बरं, इतके मस्त वांगे ना, किती मस्त वांगे,
गावठी वांगे वाटतं ना. हा ना,
लय भारी आहे ग. आणि टमाटे पण किती दिले बाई.
टोमॅटो बरेच दिले, वांगे बरेच दिले.
आता उद्या आम्हाला सपना का जायचं तर आम्ही सपनाला घेऊन जाऊ आता.
हा, सपनाला घेऊन जाऊ टोमॅटो.
टोमॅटो, वांगे,
मेथीची भाजी, पालक भाजी,
मेथी, पालक, कांद्याची पात.
आता मी प्रियांकाकडे गेले होते ना तेव्हा
कांद्याची पात.
तेव्हा नव्हताच भाजीपाला, आता आला.
आलीच नव्हती, आता यायला लागला. आणि हा,
नेमका सपनाकडे चाललो, भाजीपाला आला. सुरेखा ताईकडे गेलो तर तेव्हा नव्हता, कांद्याची पण नव्हते आलेले.
मग खालून वर नंबर, खालून वर नंबर.
आता मग इथून पुढे त्यांना त्यांच्याकडे चालले तर मग रात
आता आम्ही खूप भाजीपाला लावला, आता काहीच ते.
बाबू.
अहो पोरगी डचकली ना. अहो काय तुमची शीक झाली का शीक? पोरगी किती डचकली.
हळूच ना जरा.
जी खरी गोष्ट राहते का माणूस त्याच्यावर शिकत.
हा.
मम्मी खरं बोलते ना.
काय?
मी काय खरं बोलले बा?
हा.
चल, तिला जायचंय.
मी काय म्हणलं ज्या वेळेस आहे ना,
हळू झाली ना, एका जागेवर बसले तुम्ही.
हे बाई, आता सुरेखा ताईकडे गेलो तेव्हा भाजीपाला नेसकीस लावला होता नाही का.
चल विरू. हा.
आणि दीदीकडं, प्रियांका दीदीकडे गेलो.
जरा कॅमेरा तरी धर.
अगं बाई, पुरीचं जवळ तर पाय, पोरगी पाय ना खाली पाय पाय. कशा उठ चाल पिल्ले बाई, माझी नाही हुशार, नुसतं आजी लागत.
तिला लय आजी लागती, नुसती आजी.
ए सपना मावशी, जायचंय उद्या आपल्याला. काय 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 मला सांग, काय लागतं? काय झालं का?
तुला काहीतरी उरायला वाटतं, पॅन्टीत चावलं काय ना मग.